सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन 4 ते 11 ऑक्टोबर 2025 या निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त 999 मध्ये, 4500च्या रक्त तपासण्या फक्त 999 रुपयेमध्ये. सवलतीच्या दरात एक्सरे 300 रुपये तर ECG 200 रुपये. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. संपर्क 8803363738.
हिंदी भाषेचे महत्त्व आज जागतिक स्तरावर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्रो. डॉ. एस के खोत. हिंदी भाषेचे महत्त्व आज जागतिक स्तरावर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तसेच हिंदी भाषा आज सर्वात जास्त रोजगार निर्माण करणारी भाषा म्हणून ओळखली जाते, असे प्रतिपादन बळवंत महाविद्यालय विटा कॉलेजचे हिंदी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉ. एस के खोत यांनी केलं. ते रामानंद नगर येथील डॉ. पतंगराव कदम महाविद्यालय येथे हिंदी विभागामार्फत आयोजित हिंदी दिवस कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी महाविद्यालय विकास समितीचे व रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे के जाधव उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतामध्ये हिंदी भाषा हे एकात्मतेचे प्रतीक असून त्यासाठी हिंदी भाषेचा प्रचार प्रसार होणं आवश्यक आहे. तसेच हिंदी भाषेचे महत्त्व इत्यादी बाबींवर प्रकाश टाकला. यावेळी हिंदी दिनानिमित्त घेण्यात आलेल्या निबंध, काव्यवाचन, हिंदी शुद्धलेखन, सुंदर अक्षरलेखन इत्यादी विविध स्पर्धेचे पारितोषिक वितरण व करुणा भित्तीपत्रकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर उज्ज्वला पाटील या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक हिंदी विभाग प्रमुख डॉक्टर के बी भोसले व आभार प्रदर्शन डॉक्टर शीतल पाटील यांनी तर सूत्रसंचालन प्रोफेसर डॉक्टर नितीन कुंभार यांनी केलं. यावेळी ज्युनियर विभागचे पर्यवेक्षक प्राध्यापक एस एस खोत, प्राध्यापक दिनेश ससाने, प्राध्यापक डॉक्टर अमोल कांबळे, प्राध्यापक एस एन लवटे, प्राध्यापक बी एस कुंभार, प्राध्यापक अविनाश नलवडे, प्राध्यापक के एस गांगोडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने व उत्साहाने सहभाग घेतला.
तर नवरात्र उत्सवामध्ये आपण देवीला जातो. मी पण का नाही खिद्रापूरला गेले होते. जयसिंगपूर जवळ खिद्रापूर आहे आणि खिद्रापूरला खोपेश्वर मंदिर आहे. खरं तर ते मंदिर इतकं सुंदर आहे, तुम्ही मित्रांनो बघितलं असेल ना तर अगदी पायापासून ते शिखरापर्यंत दगडानं कोरलेलं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे, जवळ आहे, लांब नाहीये. खरं तर प्रत्येकाने मंदिर जाऊन बघायला पाहिजे. आणि त्याला 98 मोठे मोठे हत्ती आहेत. दगडामध्ये हत्ती कोरणं आणि
व्यासपीठावरती उपस्थित असणारे बळवंत कॉलेज विटा येथील हिंदी विभागाचे प्रमुख प्राध्यापक प्रोफेसर खोत सर, क्रांती अग्रणी जीडी बापू.